राज्य सरकारकडनं एक GR काढण्यात आलेला आहे. त्या GRमध्ये नमूद करण्यात आलं आहे की राज्याचे जे प्रशासकीय अधिकारी असतील त्यांनी लोकप्रतिनिधीसोबत कसं वागावं, कारण काही दिवसापूर्वी अरेरावीची भाषा, त्याचबरोबर अधिकारी संबंधित खासदार असतील किंवा आमदार असतील यांच्यासोबत योग्य पद्धतीची वागणूक दिली जात नव्हती. या संदर्भातला राज्य सरकारनं काल गुरुवारी हा GR काढलेला आहे. या GRमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे की ज्या वेळेस एखादा लोकप्रतिनिधी आपलं म्हणणं संबंधित अधिकाऱ्याच्या दालनामध्ये घेऊन येतो त्यावेळेस आल्यानंतर त्याला अभिवादन करावं, त्याचबरोबर त्याची जी कारवाई असेल किंवा त्याच्या संदर्भातली जी तक्रार असेल ती ऐकून घ्यावी आणि त्यावर योग्य ती कारवाई करावी. दुसऱ्या या पॅराग्राफमध्ये सांगण्यात आलेलं आहे की ज्यावेळेस एखादा लोकप्रतिनिधी संबंधित अधिकाऱ्यांना फोन करतो त्या फोन केल्यानंतर त्या संदर्भाची जी लँग्वेज असते, जी भाषा असते ती योग्य रीतीची भाषा असली पाहिजे. त्याचबरोबर त्याला जी काही माहिती असेल ती एक योग्यरित्या पुरवली दिली पाहिजे. अशा प्रकारचा हा GR आहे आणि या संदर्भातली जर योग्य ती कारवाई जर त्या संबंधित अधिकाऱ्यांनी नाही केली तर त्याच्यावर देखील आता कारवाई केली जाणार आहे. आणि महत्त्वाचं तिसरा पॅराग्राफ आहे की या संदर्भात जर लोकप्रतिनिधीसोबत योग्य ती वागणूक नाही दिली किंवा योग्य ती माहिती नाही दिली तर संबंधित अधिकाऱ्यावर आता कारवाई केली जाणार आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी हा गुरुवारी GR काढलेला आहे. आता नेमकं या GR संदर्भातला जे शिस्तीसाठी, अधिकाऱ्याच्या शिस्तीसाठी हा GR काढलेला आहे, हा पालन होतंय का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन संतोष कडलिकसह सुमेध साळवे, LS Marathi, Mumbai.